भारतीय रिझर्व्ह बँकेच्या मॉनिटरी पॉलिसी कमिटीची बैठक सुरू किंवा संपली, आरबीआयनं रेपो दर कमी केले किंवा वाढवले किंवा तसेच ठेवले, या गोष्टी आपल्या कानांवर वारंवार येत असतात. पण हे रेपो दर म्हणजे नक्की असतं तरी काय आणि त्याचा तुमच्या आमच्या खिशावर कसा परिणाम होतो, चला समजून घेऊया.
सोप्या शब्दात, रिझर्व्ह बँक ज्या दराने इतर बँकांना कर्ज देते तो दर म्हणजे रेपो दर. एखाद्या बँकेला जेव्हा पैशाची टंचाई जाणवते तेव्हा ती बँक रिझर्व्ह बँकेकडे कर्ज मागते आणि रिझर्व्ह बँक सरकारी रोख्यांच्या बदल्यात आधीच ठरलेल्या रेपो दराप्रमाणे त्या बँकेला कर्ज देते. आता हा रेपो दर का महत्वाचा आहे? तर यामुळे महागाई आटोक्यात राहते. कशी ते बघूया. जेव्हा महागाई वाढलेली असते तेव्हा रिझर्व्ह बँक रेपो दर वाढवते, ज्यामुळे कर्ज महागतं आणि अर्थव्यवस्थेतलं भांडवल कमी होऊन महागाई कमी व्हायला मदत होते. या उलट जेव्हा आर्थिक वाढीचा वेग मंदावतो तेव्हा हाच रेपो दर कमी केला जातो. कर्ज घेणं सोपं होतं आणि अर्थव्यवस्थेतली उलाढाल वाढते. तसंच बँकिंग व्यवस्थेत योग्य प्रमाणात खेळतं भांडवल राहावं यासाठीही रेपो दरात वाढ किंवा कपात केली जाते. आता या दराचा आपल्यासारख्या सामान्य ग्राहकावर काय परिणाम होतो ते बघूया. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रेपो दराचा थेट परिणाम व्याजदरावर होतो. जेव्हा रेपो दर वाढतो तेव्हा कर्ज महाग होतं आणि रेपो दर कमी होतो तेव्हा कमी व्याजदरात कर्ज घेता येतं. फिक्स्ड डिपॉझिट सारख्या बचत ठेवींवर मिळणारा व्याजदरही रेपो दरावर अवलंबून असतो. वाढलेला रेपो दर म्हणजे जास्त व्याज.
या गोष्टी काहीशा क्लिष्ट आणि गुंतागुंतीच्या वाटत असल्या तरी त्यांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष परिणाम आपल्या रोजच्या जगण्यावर होत असतो आणि म्हणूनच या समजून घ्यायला हव्यात.